आपल्याला कुठं जायचंय?
दुकानावर.
दुकानावर काय आणायचंय?
चॉकलेट.
गाडीतलं तेल संपलंय.
हे हे
काय हे तेल?
हे
हे तेल तुझ्या मायने टाकलं होतं का? हा,
हे तेल.
त्या तेलावर गाडी चलती का?
हम्म.
हे खोबऱ्याचं तेल, हे पॅराशूट तेल टाकायचंय गाडीमध्ये आणि गाडी घेऊन आम्हाला दुकानावर जायचंय. गाडीतलं तेल संपलंय. सोन्याला म्हणलं गाडीत तेल नाही, सोन्या म्हणतं ह्याच्यातलं तेल टाका गाडीमध्ये. चलन का गाडी? लय फास्ट. आणि लगन कुणाचं लावायचंय?
हम्म, पप्पाचं.
माझ्याकडे मायचं लावलं लगन. हा, दुसरी मम्मी आणायची. मग लगन कुणा संग लावतोस मग?
हम्म, मम्मी संग.
बापरे, डबल मम्मी संगच. अरे वा, लय हुशार आहेस मग तू. पप्पी दी मला एक छान. आंबट नाही, तिखट आहे, पानसट आहे, खरट आहे, गोड दे ना गोड. गोड होती गोड.